नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात हिंदू धर्मात बेलांच्या पानाचे महत्त्व व वैज्ञानिक फायदे. बिल्व वृक्ष म्हणजे बेलाचे झाड व बिल्व पर्ण म्हणजे बेलाचे पान याची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर पाहूया हिंदू धर्मात बिल्वाच्या पानाचे महत्त्व आणि वैज्ञानिक फायदे. बिल्व म्हणजेच बेलाचे झाड. हिंदूंचा असा विश्वास आहे की औषधी वनस्पतींचे ज्ञान इतिहासापेक्षा जुने आहे. ते शेकडो हजार वर्षापूर्वी दैवी निर्माता भगवान ब्रह्मदेवाने वैदिक हिंदूंना दिले होते. अशा प्रकारे जेव्हा आयुर्वेदाच्या ऋषींनी मानवी दुःख बरे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते भारतातील जंगलामध्ये हजारो वर्षापासून विकसित होत असलेले ज्ञान प्राप्त करू शकले. एक झाड ज्याबद्दल त्यांना खूप सखोल ज्ञान होते ते म्हणजे बिल्ववृक्ष. आयुर्वेदाचे शास्त्र बिल्वाचे मूळ फळे आणि पानांमध्ये असलेल्या औषधी गुणधर्मासाठी खूप महत्त्व देते. स्वामी शिवानंदांच्या मते हे एक उपचार करणारे झाड आहे जे वात म्हणजे वारा मुळे होणारे सर्व रोग बरे करते आणि शरीराला शक्ती देते.
ह्या
भारतामध्ये तसेच इतर उबदार देशांमध्ये बेल ट्री म्हणून ओळखले जाणारे हे एक पवित्र वृक्ष आहे ज्याला त्यागाचे महत्त्व आहे.
पानांबद्दल.
आपण पहिली गोष्ट लक्षात घेऊ शकतो की ते सामान्यतः त्रिफळी असतात. त्रिकाळ किंवा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवांच्या हिंदू त्रिदेवांचे प्रतीक आहे. याला इंग्रजीमध्ये अँजल मार्मिलोस असे म्हणतात. बिल्वाचे म्हणजे बेलाचे पान किंवा पत्र हे त्रिनेत्र किंवा भगवान शिवाचे तीन डोळे, त्रिशक्ती, इच्छा, क्रिया आणि ज्ञान, तीन शिवलिंगे आणि ओंकाराचे तीन अक्षरे यासारख्या मुख्य पैलूंचे प्रतिनिधित्व करतात आणि सर्वात आवडते आहेत. भगवान शिव काही बिल्व झाडांवरून पंचदल पत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाच बिल्वाची पाने देखील आढळतात आणि ती देखील भगवान शिवाच्या पूजेसाठी पवित्र मानली जातात. बिल्वाचे झाड आठ मीटर उंचीपर्यंत काटेरी झुडपांसह वाढते. पाने वैकल्पिक, ओव्हेट, ट्रायफोलिएट आणि सुगंधी असतात. कोमल पाने आणि कोंब सलाड किंवा हिरव्या भाज्या म्हणून वापरतात. फुले मे महिन्यात उमलतात आणि एक गोड सुगंध असतो.
सर्व हिंदू ग्रंथ आणि धर्मग्रंथावरून असे दिसून येते की बिल्व वृक्ष स्वतःच अत्यंत पवित्र आणि शुभ मानला गेला आहे आणि अनादी काळापासून अत्यंत पवित्र मानला जातो आणि त्याचे महत्त्व महापुराणांमध्ये विविध मंत्रांमध्ये नमूद केले आहे. शास्त्रोक्त तसेच औषधी गुणधर्मामुळे बिल्वाचा वापर मानवजातीला किती फायदेशीर ठरतो याविषयी शिवपुराणात एक विशिष्ट वर्णनाचा उल्लेख केला आहे. महाशिवपुराणाचा बावीसवा अध्याय वर्णन करतो, त्रिफळी Bilvpatra हे भगवान शिवांसाठी खूप पवित्र आहे आणि म्हणून भगवान शिवांचे प्रतीक आहे. सर्व देवांना पूजलेले त्यांचे महत्त्व कोणालाही समजणे कठीण आहे. पवित्र वृक्ष मर्यादित प्रमाणातच ओळखला जातो. या पृथ्वीवरील स्थळे या शुभ वृक्षाच्या मुळाशीच त्यांचे स्थान शोधू शकतात. बिल्वाच्या मुळाशी असलेल्या महादेवांचे लिंग रूपात जे ध्यान करतात ते मोक्ष प्राप्त करतात आणि शिवत्व प्राप्त करून पवित्र आत्मा बनतात. हे या पवित्र बिल्वाचे चमत्कार आहेत. देवी लक्ष्मीच्या हृदयातून जन्मलेले बिल्व वृक्ष महादेवाला प्रिय आहे, म्हणून या झाडाचे एक बिल्वाचे पान भगवान शंकराला अर्पण करण्यास सांगतात. एखाद्याने बिल्व वृक्षाचे दर्शन केले आणि त्याला स्पर्श केला तरी पापांपासून मुक्ती मिळते. भगवान शंकराला बिल्वाचे पान अर्पण केल्यावर सर्वात भयंकर पाप नष्ट होतात. असे मानले जाते की धनाची देवी लक्ष्मी देखील बेलाच्या झाडावर वास करते. पानांचा वापर करून शिव आणि पार्वतीची पूजा श्रद्धापूर्वक करणाऱ्यांना आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते.
चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
वैज्ञानिक फायदे. हिंदू धर्मानुसार बिल्व त्रिगुण आहे, जो तीन गुणांशी किंवा झाडाच्या नैसर्गिक वैशिष्ट्यांच्या घटकांशी जोडलेला आहे. हिंदू तत्वज्ञानात तीन गुण सत्व, रज आणि तम आहेत, ज्यात सत्व सर्वात शुद्ध आहे तर तम सामान्यतः अंधार आणि अज्ञानाशी संबंधित आहे. सात्विक घटक बिल्वपत्रामध्ये अधिक केंद्रित असल्याचे मानले जाते आणि त्यामुळे सात्विक फ्रिक्वेन्सी शोधून घेण्याची आणि उत्सर्जित करण्याची उच्च क्षमता असते. याचा पर्यावरणावर तसेच पानाला स्पर्श केल्यास कोणावरही विविध परिणाम होतात. त्यापैकी एक म्हणजे वातावरणातील राजसिक तामसिक अणूंचे प्रमाण कमी होणे आणि त्याहून महत्त्वाचे म्हणजेच मानवी शरीरात बिल्वपत्रासारखे सात्विक पान जेव्हा त्रास आणि किंवा यासारख्या नकारात्मक ऊर्जांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या सानिध्यात आणले जाते, तेव्हा वैदिकदृष्ट्या मानवी शरीरातील या शक्ती कमी करतात असे मानले जाते. जीवनाकडे आणि त्यांच्या पर्यावरणाकडे नकारात्मक दृष्टिकोन असलेले लोक सहसा लक्षात घेत नाहीत की त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत आहे आणि त्यांना अवचेतनपणे विनाशकारी विचारांचा धोका असतो. जेव्हा जेव्हा असे लोक सात्विक वातावरणाच्या संपर्कात येतात तेव्हा त्यांना काय कळत नाही की त्यांची नकारात्मक ऊर्जा सत्वप्रधान वातावरणाच्या सकारात्मकतेशी लढण्याचा प्रयत्न करते. हा संघर्ष विविध पातळ्यांवर निर्माण होऊ शकतो आणि मानवी मनाच्या नकारात्मक विचारातून बदलू शकतो आणि परिणामी अचानक रागाचा स्फोट होऊन आजूबाजूच्या गोष्टींचा नाश होऊ शकतो. आता याचा औषधी उपयोग पाहूया. बिल्व झाडाची मुळे, त्वचा, फळे आणि पाने औषध करण्यासाठी वापरली जातात. बिल्वामध्ये तुरट, सूज कमी करणारे, अतिसार विरोधी, रेचक आणि भूक वाढवणारे गुणधर्म आहेत. त्यामुळे त्याचा उपयोग अंतर्गत आणि बाह्य दोन्ही रोगांवर उपचार करण्यासाठी केला जाऊ शकतो. पवित्र वृक्षाचे अनेक औषधी उपयोग आहेत आणि ते अनेक मानवी आजार बरे करण्यासाठी फायदेशीर आहे, जसे की हिरड्या, रक्तस्राव, बेलफळ, अतिसार, अमांश, कफ, उच्च रक्तदाब, गरोदरपणातील मॉर्निंग सिकनेस, तणाव दूर करते. कोरड्या बेलपानांची पावडर आणि मध यांचे मिश्रण दररोज सेवन केल्यास दमा नियंत्रित केला जाऊ शकतो. बिल्वाच्या पानांचा काढलेला रस सेवन केल्याने कावीळ बरी होते. बेलफळाचे चूर्ण दुधात मिसळून प्यायल्याने ॲनिमिया बरा होतो. फेस पॅकमध्ये पेस्ट केल्यानंतर बेलफळ त्वचेला टवटवीत ठेवते. सांधेदुखी देखील बरे करते. बेलाचे फळ पोटाच्या विकारावर फार औषधी आहे. फळांचा मुरंबा करतात. भावप्रकाश, सुश्रुत संहिता, भैषज्य रत्नावली आदी आयुर्वेदिक ग्रंथामध्ये बेलाच्या उपयोगाबाबत माहिती दिली आहे. उष्णताहारक,
वात कफ शामक.
रेचक, दीपनकारी, हृदया उपकारक, स्तंभक, शरीरातील मूत्रशर्करा कमी करणारा अशी बिल्व फळाची ओळख आहे. बेलात साखर कमी करणारा घटक टॅनिक ॲसिड, उडनशील तेल, टनिक तसेच मार्शेलिनिस आदी घटक असतात. रात आंधळेपणा, डोकेदुखी, डोक्यातील उनाशक, क्षय, बहिरेपणा, हृदयविकार, पोटाचे दुखणे, अजीर्ण, आम्लपित्त, मंदाग्नी, संग्रहणी, रक्तविकारक, मधुमेह, जलोदर, त्वचाविकार, वात, ज्वर, कमजोरी, अग्निदग्ध, व्रण, गालगंड, तृषाविकार, रक्तातिसार, पित्त, अतिसार आदी विकारांमध्ये बेल विशेष गुणकारी आहे. गराच्या फोडी त्यांच्या वजनाच्या चौपट इतक्या साखरेच्या घट्ट पाकात टाकाव्यात व त्यात जायफळाची पूड, जायपत्री व केशर योग्य प्रमाणात मिसळून ते मिश्रण आठ आठवडे चांगले मुरवल्यास बेलाचा मुरंबा तयार होतो. तर असे आहेत हिंदू धर्मात बेलाच्या झाडाचे किंवा पानांचे महत्त्व आणि त्यांचे वैज्ञानिक फायदे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास तुम्ही लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या भाविक भक्तिमय या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीला स्पर्श करून त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. धन्यवाद.